मित्रांनो, मी एवढे चांगले चांगले व्हिडिओ बनवते, हां व्हिडिओ पूर्ण पाहत जा आणि shantabai ला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे shantabai ला. माझे घरगुती व्हिडिओ असतात, तुम्ही पाहत जा ना, सबस्क्राईब करा. मग तुम्ही पाहिले नाही, सबस्क्राईब केले नाही, कमेंट केले नाही मला, मग मी अजून चांगले चांगले व्हिडिओ बनवेन. तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा तुम्हाला काय पाहायचं, काय बनवू मी, कोणते व्हिडिओ टाकू, मग मी तसे तसे व्हिडिओ टाकीत जाईन. मला कमेंट करून नक्की सांगत जा. काय गं शीतल, मावशी फोन केला होता का? मावशी आज येणार होती ना? बाई केला होता फोन, मावशी निघलेले तिथून आले असं ना आता जवळ जवळ. फोन केला होता मी. अरे राधा, पाहुण्यांना काय लागत काय नाही पाय, खीर लागत का पाय अजून, त्यांना पोटभर जीव घाल. हाय, मी इथंच उभा आहे ना, त्यांना काय लागत आणि काय नाही पाहते ना मी, म्हणूनच इथं उभा राहिले मी. मावशीला फोन लावून पाय बरं, कुठवर आली आणि कुठवर नाही बघ बरं. नको राहू लावू बाई राधा फोन बिन, आले मी. काय लांब आहे बाई तुमचा फाट्यापासून येऊस तर पाय गळून गेले बाई. आली का बाई? मी कावाची वाट बघत होते बाई, तू यायचं ना पाहुणे बरोबरच. हम्म आज खरेदीला गेलो असतो ना, किती बोलावं लागलं बाई तुला, तू बी नुसती पारख्या सारखीच करीती. आणि तू एकटीच आली आणि पाप्याला नाही आणलं का? माझ्या हाताने किती बेहाल झाले बाई, पाप्याला कुठं आणि ते नाही आणलं पाप्याला. अगं त्याला आणून काय करीती बाई, जनावरांचं कोण बघन, गाई जाणायला आहे आणि ते गाया गोया सोडून कुठं आणि ते, निदान लक्ष तरी देईन ना जनावरांवर. अगं तू उभंच का म्हणून राहिली, बस ना तिथं सोफ्यावर बस. शीतल ही भाजी बिजी उचलून ठेव. अगं शीतल जाय ना मावशीला चहा करून आण ना, खुशाल उभी राहिली, जाय ना थकून भागून आली मावशी, आण चहा जरा थकवा जाईन तिचा. बरं बरं आई, आता आणि ते करून चहा करून आणि ते मी. ह्यांचं काय बाई, पाहुणे रावळे पाहुणे रावळे, नुसतं आलं का पाहुणे रावळे. शीतल कर चहा, शीतल कर स्वयंपाक, धुई धुणं धुई भांडी, आणि महाराणी तर काही कामच नाही करीत. आता मी ना डोळ्याला माझ्या येणारच आहे आणि यांना ना गंठन करायला सांगते आणि माझ्या आईचं नाव करीते. जरा ना यांना चुना लावितीच मी आता. अगं शीतल झालं का नाही चहा? अगं चहा बनवून राहिली का त्याच्यात हाडकं उकळू राहिली? हा झाली हिला घाई लगेच चहाची, हिला चहा होस तर सुद्धा दम नाही. हाय आले आले झाला, ये घ्या मावशी चहा. तो गॅस चालला ना त्याच्यामुळं टाइम लागला. दारा. अगं शीतल बरं आहे तुझं सोन्या? बाई तुझ्या सोन्याकडे ना माझं येणंच नाही झालं. आमचं कोणाला ध्यान राहतं तेव्हा आता तुमचा विचार करायचा. काही म्हणले का शीतल तू? नाही नाही मावशी, कुठं काय म्हणले मी.
सोने दिसा ना ग ताई. बाई माझं तर काल दिवसभर मन नाही लागलं बाई, लेकरू इकडे आलं पण ना आता बी दिसा ना, कुठे गेली? अगं ती सोन्याला घेऊन गेली असं बाहेर, तिचं बी कुठं मन लागत बस ती त्या सोन्याला घेऊ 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 घेऊ. बरं ते जाऊ द्या. बरं ताई कोणा कोणाला कपडे घ्यायचे ग? अगं मी म्हणलं फक्त राधाला साडी घेऊ, घराच्या पूजाच्या वेळेस तर सगळ्यांना कपडे घेतलेले, आता काय गरज सगळ्यांना घ्यायला, राधाला घेऊ फक्त एक साडी. मग तशी आई ताईला पण घेतलेली ना साडी, मग त्यांना तरी कशी घ्यायची साडी? हा बरोबर आहे, तुझं तर काय त्या राधा पैसे घेऊन पडलेलं राहतं ग, बरोबर आहे.
अगं जाऊ दे ना, पण सगळ्यांनाच घेऊ कपडे, थोडे हलके हलके घेऊ. कशाला याला घेतले त्याला रात त्याला घेतले, सगळ्यांना घेऊ पण हलके हलके घेऊ, सस्ते सस्ते घेऊ.
नाही मला आहे ना पाच हजार साडी घ्यायची, आधी सांगून ठेवू राहिले मी पाच हजार साडी घेणार आहे म्हणजे घेणारच आहे. अगं शीतल पाच हजाराची कशाला, पाचशे रुपये सुद्धा लय भारी साडी येते, मी घेऊन देते तुला, चल. अगं यांना सुद्धा जरा सुद्धा जाणीव नाही बाई पैशाची. हा एवढा मोठा खर्च झाला, त्याच्यात पूजा झाली, अजून पुढं बी खर्च आहे, अजून डोळ्या जेवणाचं बी बाकीचं मागाचे, आणि हिला पाच हजार साडी घ्यायची, कळ सुद्धा नाही बाई यांना. काय गं शीतल घरात त्याला पाहुण्यांचा आवाज येऊ राहिला, आणि तू काहून बाहेर बसली ग? हं? काहून एवढे चिंतात बसली, डोक्याला हात लावून बसली, काय झालं? काय नाही बाई काम लाग का, आपला कोणी विचारच नाही करीत काय बसायचं त्या पाहुण्यात? हा अहो मी नाही तर म्हणले मला पाच हजार रुपये साडी घ्यायची, हा तर मावशी लगेच म्हणून राहिल्या पाच हजार रुपये कशाला घेती आणि पाचशे रुपयाचीच घे, लय भारी साडी येतील. हा आणि आई बी म्हणून राहिल्या का लय खर्च झाला आणि फक्त ताईलाच घ्यायची, नाही तर मग सगळ्यांना हलके हलकेच घ्यायचे, असं कसं चालेल? नाही नाही तू त्या मावशीचं आणि बिवशीचं काही ऐकू नको, माणूस एवढा साडी घेतो आणि काही निमित्त असलं तरच घेतो. तू पाचशेची आणि वीसशे साडी नको घेऊ, पाच हजाराची साडी घे, हो दे झाले तर झाले भांडणं, पण आहे ना भारी साडी घे आता. चल ना आतमध्ये, काहून बसली इथेच एकटी, चल. नाही नाही मी नाही येत, जा तुम्हीच. मग आता माझ्या डोकं लय तापलेलं आहे, परत माझ्या तोंडातून काही जाईन निघून आणि परत एवढंच एवढं मोठं होईल, जा तुम्ही, ये भेटून मावशी आलेले. बरं बरं येते मी आतमधून, काय पण टेन्शन नको घेऊ. पाच हजार रुपयाची साडी घे, भांडून भांडून का घेणं आहे ना, मस्त कमी तुझा नवरा. का गं सविता लय दिवसात मिळते येणं केलं ग? हां तुला काय बहिणीचं घर दिसत नाही बाई, लय दिवसातून नजरी पडली तू. अगं बाई कुठे येणं होतं, या शांतात ताईने लयच आग्रह केला डोळ्या जेवणाची खरेदी करायची राधाच्या, म्हणून आले बाई. कुठे येळ आता पाप्याला ठेवून आले तरी तिथं तिचे त्याचे बी खायचे वांदे, पण आले बाई तसं डोळ्यावर कातडं ओढून, मग काय करू? सगळे दिसू राहिले पण शीतल काही दिसेना, कुठे गेली? हा तिला पाच हजार रुपये साडी घ्यायची म्हणती बाई. आता जेवढं करायचं अजून बाकीचं बी आहे ना मागं माझ्या. हा मी पाच हजार साडी नाही म्हणले तर झणके निघून गेली, तिचा झणका काय कामाचा बाई? नाही बाई कशाला एवढा खर्च करीते बाई, घ्यावा हलके हलके सगळ्यांना. पाच हजाराची काय साडी पाचशेची काय साडी, साडी साडीच राहते ना.
मी पण तेच म्हणून राहिलो ना कमलाबाई, कशाला उगाच राग घ्यायचे सगळ्यांना. ती म्हणून राहिली पाच हजाराची, पण कोण घेऊ राहिलं? कशाला लगेच लागते भांडणं करायची. घेऊ सगळ्यांना हलके हलके.
हा बाई shantabai, हलके हलकेच घे सगळ्यांना कपडे. जाऊ दे, चार दिवसाचा फुगोटा राहतो जातो निघून, पण पैशाची बरबादी होती. हा ना गं कमला, घेऊ मग हलके हलके सगळ्यांना. काय करीती आता, घर चालायचं म्हणल्यावर काय सगळ्यांना धरून चालावंच लागेल ना. कधी जायचं आहे मग खरेदीला? बघू तिथं गेल्यावर कोणाला काय घ्यायचं आणि काय नाही. जाऊ दे, आजच्या दिवस कर आराम, आता जाऊ उद्या खरेदीला. मायाला डोक्याला टेन्शन झालं, जाऊ उद्या, करतो आजच्या दिवस आराम. उद्या सकाळी सकाळी जाऊ.